नमस्कार, आपण पाहत आहोत नाशिक जनमत. नाशिक शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा नाशिक जनमत.
सध्या एप्रिल महिना आणि कडक ऊन आहे. जवळपास चाळीसच्या आसपास नाशिकमधील टेम्परेचर झालेले आहे. दरम्यान गेल्या तीन दिवसापासून A B B circle, Mahatma Nagar, Trimbak road या ठिकाणी पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे आणि अनेकांनी या ठिकाणी तक्रार देखील केलेली आहे. जणू काही पावसाळा चालू झाला अशी परिस्थिती सध्या महात्मा नगर त्र्यंबक रोडवर सध्या आहे. मोठ्या प्रमाणात रस्त्यावर खड्डे पडलेले आहे आणि पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होतो आहे. महानगरपालिका कर्मचाऱ्यांना या ठिकाणी कुठून पाणी गळती होत आहे हे लवकर सापडत नसल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर खड्डे पडलेले आहे. अनेक लहान मोठे अपघात देखील या ठिकाणी घडत आहे. एप्रिल महिन्यामध्ये पावसाळा सदृश्य अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बांधकाम विभागाने तसेच पाणी पुरवठा विभागाने या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी होणारी पाण्याची गळती थांबावी व हा रस्ता लवकरात लवकर रिपेअर करावा अशी मागणी प्रवासी, वाहतूकदार व नागरिकांनी केलेली आहे. आपण हे सर्व दृश्य नाशिक जनमतवर बघत आहोत. गेले तीन दिवस झालेले आहेत आणि या ठिकाणी महानगरपालिकेचे कर्मचारी देखील येऊन गेलेले आहे. आपण सध्या एक जे कर्मचारी आहे यांच्याशी बोलले असता त्यांनी सांगितले की या ठिकाणचा जो प्रॉब्लेम आहे तो सापडत नाही आहे, परंतु लवकरच आम्ही हा प्रॉब्लेम सापडून लवकरात लवकर हे पाणी बंद करू असे त्यांनी नाशिक जनमतजवळ बोलून दाखवले. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक, महात्मा नगर येथून.